मन मंदिरा गजर भक्तीचा.
आपल्याला वाटतं का आपल्याला अटॅक यावा, आपल्याला कॅन्सर व्हावा असं वाटतं कधी? पण झाल्याशिवाय राहत नाही, आपल्या हातात नाही. आपल्याला चांगलंच व्हावं वाटतं,
मरण जणू कळालेच असावे असं या वाक्यांमधनं आपल्याला जाणवतंय.
पण काही कीर्तनकाराने असे संत बाजूला ठेवले, समाजापर्यंत त्यांची ओळखच आजकालचे वारकरी कीर्तनकार पटवून देईना. गुरु काय एखाद्या कीर्तनकाराने अजून ऐकलं तुम्ही कबीराच्या अभंगावर कीर्तन केलं आणि कबीरासारखा भक्त पैदा झाला नाही. कबीर महाराज टमक्या कुठं नव्हता महाराज. कबीर महाराज निष्ठावंत वारकरी होते. अरे आपण तरी बीड जिल्ह्यातून पंढरपूरला पायी जातो, पण आमचे कबीर महाराज काशीतून त्या ठिकाणी पंढरपूरला पायी येत होते. आमचे ज्ञानराज माऊलीच्या आणि नामदेवाच्या कीर्तनामध्ये कबीर महाराज टाळ घेऊन उभा राहायचे. नामदेव कीर्तन करी पुढे दोनाचे पांडुरंग, पुढे दोनाचे पांडुरंग, हे सावध होई ऐसा देव बोले कबीर, सावध होई देवा ऐसा बोले कबीर. कबीराने देवाला जागृत आणलं सांगा, मग कबीरासारखा भक्त कोणी झाला का? मग मी म्हणतो वारकरी संप्रदायामध्ये प्रत्येक जीवाला अधिकार आहे. विठ्ठला विठ्ठला. हिंदू म्हटलं की त्याच्या गळ्यामध्ये माळच पाहिजे, हिंदूची बाई म्हटलं की नऊवारी पातळच पाहिजे. पण आता संस्कृती वाटोळ झाली, सत्यानाश झाला आपल्या संस्कृती. काय नेसावं काय खावं काही भानच राहिलं नाही हो. सिटीमध्ये खेड्यात चांगलं आहे अजून, पण सिटीमध्ये तर विचारूच नका. 80 वर्षाची डंगरी त्याला मॅक्सी. तुम्ही मला सांगा, हिंदूच्या बाईने कपडे घालाव का? साहेब तुम्हाला वकील, जज, मंत्री, बाईच्या अंगात बोल आंबाबाई की जय. इकडं आहे की नाही मला माहिती कपडे, या कपड्याला काडी लावणारे हिंदूचा ड्रेस नाही ना, हे भारतीयांचे कपडे नाही ना रे, याला राखेल टाका ना. पण कसं तुम्हाला समजत नाही राम जाणे बुवा. अरे ज्या नवऱ्या देखत जी बाई कठीण करते, धिक्कार असो त्या नवऱ्याचा. विठ्ठला. हिंदूची बाई मग तुम्ही एखाद्या मुसलमानाची बाईला द्या बरं नऊवारी पातळ, ती म्हणून उस पे घासलेट डाल, तो हमारे मजहब का कपडा नहीं. पंजाबी ड्रेस शिकाच्या काठीचा आहे, लोणी ड्रेस मुसलमानाच्या पुरीचा आहे. आपल्या हिंदूच्या मुलीने त्या कपड्याला हात लावून. हिंदूची बाई म्हटलं की नऊवारी पातळ, धर्माची पाल आणि वार. आता तुम्ही लहान लहान सोडून द्या म्हणा, पण वारकरी म्हटलं की धोतर धोती मुसलमान वगैरे चड्डा घालून टाळ घेतली. तुमच्या महाराज सांगा हे कपडे नको. आता उलट झालं, मुसलमान भगवे कपडे घातले, हिंदूच्या पोरांना चड्ड्या घातल्या. उठाला उठाला.
घरामध्ये टीव्ही असतो, टीव्ही पाहणं चांगलं मला, पण काय पाहायचं तेच पाहणं, भलतच पाहू नका ना. 80 वर्षाची 16 वर्षाची मुलगी उभा राहून स्वयंपाक करते. आता ते राहिलं ते फॅशन निघाली, हे पायामध्ये खेटर घालून ते बप्पे का फप्पे कारण गाढवाने काढी ती पद्धत राहून जाणे. खेटर घालून लोक जेव्हा लागले, मी तुम्हाला ज्याला जेवाची अक्कल नाही त्याला धर्म कधी कळा. चपला घालून जेवा लागले. मी तर म्हणतो श्रीमंत जेवलं तर फॅशन झाली, गरीब जेवला तर लोक पिसाळला, तुझ्या बापाला भेटत नाही. माझा विषय चालला. आणि घरामध्ये मुलगी स्वयंपाक करते उभा राहून एखादं टीव्हीवर गाणं. आता तरुण मुलांचं कोण टीव्ही पाहिजे काय हरकत नाही म्हणते मुलंच आहे, पण 80-80 वर्षाचे निबरे येणारे जाड काचा ज्यांना चष्मा ती तिथे टीव्ही पुढं एखादं गाणं जर लागलं ना तर ती 80 वर्षाची म्हातारी म्हणते पोरी, हा पोरी अगं आवाज वाढ. आता डोंगरीला इकडे मरावं कीर्तन टीव्ही पाहा का पाहत का नाही, एखादी मालिका पाहा पिक्चर. संस्कार बीज उच्चते, संस्कार नावाची वस्तूच नष्ट होऊ राहिली महाराज. विठ्ठला विठ्ठला. छत्रपती शिवाजी महाराजासारखे कोणी पैदा व्हा रे, तानाजी सारखे पैदा व्हा, महावीर भगवान सारखे कोणी पैदा व्हा, जमदग्नी सारखे पैदा व्हा आणि या देशाचं संकट वाचवा महाराज. काय देशाचं वाटोळं चाललेलं महाराज. मी तर म्हणतो कोणीतरी आज छत्रपती शिवराम महाराजासारख्या राजाची या गरज आहे, महात्मा गांधी सारख्या नेत्याची या देशाला आज गरज आहे महाराज. उठाला उठाला. आता उलट झालं, तरुण मुलं बाबा गुटखा दारू गु ट खा, त्याचा अर्थ काय होता काय असं गुळ ट खा मधलं ट पट करा बरं काय होतं बाबा. तरुणावर विदेशी लोकांनी भारतातले तरुण मरून जा म्हणून व्यसन निर्माण केले महाराज. कल का भारत आज की संतान है, कल का भारत आज की संतान है, कल का भारत आज की संतान है, कल का भारत आज की संतान. अरे खूब लिखा खूब पढ़ाओ, ये देश की शान है. लिखा खूब पढ़ाओ, ये देश की कल का भारत आज की संतान है, कल का भारत आज की संतान. छत्रपती शिवाजी महाराजाला आमंत्रण देण्यासाठी आलती तानाजी. आमच्या आई साहेब घरामध्ये बसलेले आहे. तानाजीने निरोप आणला, रायबाच्या मुलाच्या लग्नाची पत्रिका घेऊन आले. छत्रपती शिवाजी महाराजांकडे त्या ठिकाणी पत्रिका दिली. महाराज या म्हटले माझ्या रायबाच्या मस्तकावरती आशीर्वादाचे 2-3 तांदूळ टाकण्यासाठी शिवबाने आमंत्रण स्वीकारलं. जिजाबाईकडे गेली. जिजाबाईला सांगितलं, आई साहेब आपला आशीर्वाद माझ्या मुलाच्या लग्नाला असावा. आशीर्वाद देण्यासाठी काहीतरी पुण्य पाहिजे. आता कोणी लागलं कोणाला आशीर्वाद द्यायला? मी म्हणतो दुसऱ्यावरती कृपा करण्यापेक्षा अगोदर आपल्यावर कोणाची कृपा पाहिजे. स्वतःची बायको आहे का ना, दुसऱ्याला काय कृपा करतो? कोणी लागलं कोणाला आशीर्वाद द्यायला? मी म्हणतो आता आशीर्वाद देण्यासाठी कोणाचा तरी महात्म्याचा आपल्यावरती आशीर्वाद पाहिजे, तेव्हा दुसऱ्याला आशीर्वाद द्यावा. आता आजकालच्या संतांच्या आशीर्वादानं काय होत नाही, शापानं काय होत नाही. त्या बाया पाहा किती शिवाय देत्या भांडणामध्ये, तुझ्या घरी काडीचा पेटा लागो, तुझ्या घरी गाढवाचा नांगर फिरू. त्यांच्या शिव्या खऱ्या होत्या का? जर यांच्या शिव्या जर खऱ्या ठरल्या असत्या तर गव्हर्नमेंट यांना सीमेवर ठेवला असतो, 10 लाख रुपये महिना सगळा वाटवलं हो. काय होत नाही. कारण नवऱ्याला माग बोलू बोलू पुवानीचं सत्यानाश झाला, तसंच राहिलं नाही. त्याच्यामुळे किती जरी यांना शिव्या द्यायच्या शिवाय चांगलं होत नाही, वाईट होत नाही. काही काही महाराज लोक आशीर्वाद देतात. अरे आशीर्वाद देण्यासाठी कोणी महात्माचा आशीर्वाद आपल्यावर पाहिजे ना. आता आडातच नाही तर सावऱ्यात कुठून येईन? एक बायको नवऱ्याला रोज पैसेच मागायचे, उठलं की पैसे, उठलं की पैसे, उठलं की पैसे. एक दिवस त्याला रागात आला, ते म्हणजे काही डोकं आहे का तुला, रोज पैसेच लागते, कधी विचार केलास की तुला काही? म्हणजे काय कधी असं म्हणते का मला आत्मज्ञान सांगा, मला काही ज्ञानाच्या गोष्टी सांगा? ती म्हणते जी आहे ते मागते, जे नाही ते कशाला मागायचं. ढाला ढाला. अहो ती म्हणते तुम्हाला ज्ञानाची तुमच्या बापाची कधी भेट नाही, ह्या गोष्टी तुमच्याजवळ शिल्लकच नाही, तुम्हाला कशाला मागायच्या? तसे संत भेटले तर संताजवळ काय मागावं याची अक्कल पाहिजे माणसाला. काय मी उतारे पावेल, काय कृपा करील.
तुकोबाराय देवा संबंधी संत जवळ मागतात. कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, तुम्ही कृपाळू आहात, माझं एवढं काम करा. तसं आशीर्वाद देण्यासाठी काही पुण्य पाहिजे. शिवाजी महाराज आई साहेब तुम्ही लग्नाला तानाजीनं सांगितलं. आई साहेबांवर खळखळा डोळ्यात पाणी आणलं. तानू लग्नाला आले असते रे म्हणले, पण पण म्हटल्याबरोबर तानाजी लाल झाले. पण म्हणजे काय आई सांगा. तो समोर सिंहगड किल्ला दिसतो ना तानू, तो माझ्या ताब्यात नाही. तितका जर जिंकला असता ना तर नक्कीच लग्नाला आले असते. शपथ घेतली तानाजीनं, आई साहेबा देखत जिजाबाई देखत, अगोदर लग्न त्या तिथंच करीन म्हणले. कोणाचं? कोंढण्या किल्ल्याचं. अरे गुणी तानाजी लाल, तानाजी लाल अति जोहर म्हणे आधी लग्न कोंढण्याचे. मला काही पवाडा नाही म्हणायचं. आई साहेब माझ्या तानाच्या लग्नाचं काय झालं तरी चालेल, मी एक तर मरेल पण मारेल, पण किल्ला जिंकून तुमच्या पायाजवळ आणीन. हे मर्द मराठी याला म्हणा. आता इकल्या गेले रे काही नाही, तो बंडल फेकले की ते रिच पण मी रिच विठ्ठला विठ्ठला. इकडं तानाजीची बायको वाट पाहती, माझं नवरा कमून येईन. आमंत्रण दिलं शिवाजी महाराजाला. आल्याबरोबर तिनं पंचारती काढली. शिवाजी महाराज येतो म्हणले का पतिदेवा, आई साहेबांनी आपलं आमंत्रण स्वीकारलं का? सांगितलं हे म्हणलं घोरपड कहार ताट फेकून दिलं. अगोदर लग्न माझ्या कोंडण्याचं आहे, राहिलं का लग्नाला? अरे लढायला गेले देशासाठी, हिंदू धर्मासाठी, आपल्या स्वातंत्र्यासाठी लढायला गेले, शरीराची पर्वा नाही पाहिली. आणि लढत असताना आमच्या तानाजीचा प्राण गेला. डोलीमध्ये मामाने टाकलं तानाजीचे प्रेत आणि डोली सजून आली. आमच्या शिवबाला कळालं. छत्रपती शिवाजी महाराजाच्या डोळ्याला धारा वाजल्या आणि शिवाजी महाराजांनी विचार केला आणि रायबाच्या गळ्याला मिठी मारली. गेला रे म्हणले रायबा गेला म्हणजे तानारे गड आला, पण माझा शिव गेला. कितीतरी गड जिंकली मी, पण माझा पुन्हा ताना मला मिळणार नाही. काय अवस्था महाराज. आयुष्याच्या या काळाने अरे घात तुझा केला, ताना येना पुन्हा जन्माला, ताना येना पुन्हा जन्म प्रेताना येईल पुन्हा जन्माला. शिवाजी महाराज त्या तानाजीच्या प्रेताजवळ बसले, समाधीस्थ केलं, पण 12 दिवस मसन वाटत बसले शिवाजी महाराज. असा वीर पाहिजे देशाला महाराज. नाही आजचं कशाला विचारता महाराज, आज अशा तानाजीची गरज आहे रे. काही काही मुलं तुम्ही काय एक काढतो माझ्या संग परवा बाहेर आले, चुकून त्यांनी काढा ते गुटखा, चुकून त्याचे पप्पा आले, असा हात केला. म्हणजे काय असा हात का केला? मग महाराज मला कळत नाही, माझे पप्पा आले, तुझ्या बापाला भेटतो काय तू? म्हणजे माझ्या बापाच्या बापाला भेट नाही, हात असा का केला? म्हणजे माझ्या पप्पानं जर हा गुटखा पाहिला असता तर त्याच्यातला अर्धा वाटा त्यांनी मागितला असता, म्हणून असा हात केला. म्हणजे वार यावला. ही संस्कृती आहे का आपली? अरे आपल्या मुलाला छत्रपती शिवाजी महाराजांचे पुस्तक वाचायला लावा, भगवान बाबाचे पुस्तक वाचायला लावा. जोपर्यंत आपल्या मुलामध्ये आपला हिंदुत्व त्या ठिकाणी संस्कार घडत नाही तोपर्यंत देशाचं कल्याण होणार नाही. मग या मृत्यू लोकांमध्ये ओरिजिनल आपला धर्म कसा आहे? बाकीचे धर्म केले गेले, पहिला हिंदूचा धर्म. उठाला उठाला विष्णुमय जग वैष्णव विष्णू एकदा गर्जना करून 2 मिनिटाच्या आत सेवा संपव.
एक मिनिट महाराज, फक्त तुमचा.
मन मंदिरा गजर भक्तीचा.